नमस्कार मंडळी.
आम्ही पण.
येस, आम्ही डिस्गस्टिंग पीपल्स.
मी पण आहे.
ओके, आम्ही डिस्गस्टिंग पीपल्स चाललेलो आहोत कुठे?
बालाजी टूर सोबत.
pandharpur, Solapur, अजून काय?
अक्कलकोट. हा, सिद्धरामेश्वर.
सिद्धरामेश्वर.
यार, हे चाललेत आणि यांनाच नाही माहिती कुठे चालले. What is this यार गाईज?
गाडी लावणार.
मस्त मस्त मस्त.
केसावरचं सोल्युशन भेटलं.
नरेंद्र मोदी साहेब राहिले.
घरी किती माणसं राहतात? अरे ऍक्च्युली ना अतिश, फोन अलाउड नाहीये शॉपिंगला.
चंद्रभागेच्या तीरी.
Oh my God, oh my God, oh my God, हा शब्द खूप दिवसांनी ऐकला. मी बोलतो, तू का बोलतोय? सो एक्साइटेड. जोरात एक दगड तो तुला. खूप जुनं प्राचीन मंदिर. आराम कर, आराम. माझं आणि आईस्क्रीमचं नातं. तेव्हा आप मुंबई आ सकता हो. तर आम्ही सगळेजण चाललेलो आहोत बालाजी टूर सोबत. मी सुरुवातीच्या म्हणजे सुरुवातीलाच सांगते की प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि जेवढं शेअर होईल तेवढं शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणाला ह्या बालाजी टूर सोबत पुढे हा
यायचं असेल
जायचं असेल देवदर्शनासाठी तर माहिती मिळेल तुम्हाला.
तर ते पुढे पुढे
अरे हे लोक काय असं अर्धवट बोलतायत? जर म्हणजे तुम्हाला सगळी माहिती मिळत राहील ह्या सगळ्या आम्ही ज्या टूर सोबत चाललोय त्याच्या
नाही आहे, नाही आहे.
काय रे ही तुझी भाषा?
ज्याच्या नुसार.
समजलं तुम्हाला काय बोलायचं ते?
आणि आता आम्ही पिकअप पॉइंटला पोहोचलेलो आहोत जिथून
आता बस येईल आमची.
आम्ही वाट बघतोय.
वाट बघतोय.
मुलुंड म्हाडा इथे.
मुलुंड ईस्टला.
अरे मुलुंड ईस्ट बोलायची काय गरज आहे?
पिनकोड 4081.
चलो बाय.
तर मंडळी, आम्ही जस्ट बस मध्ये
बस मध्ये बसलोय.
मध्ये कुठे आपण?
हा, नाही, आम्ही शेवटला बसलोय, शेवटला.
मागे मागे.
हा.
शेवटच्या सीटवर बसले. सगळे एसी वर केले, उलटी सारखं व्हायला लागलं. आणि मी माझं हतियार घेऊन आलेली आहे, हे दोघं काहीच नाही घेऊन आले.
अरे मर्द को ठंडी नहीं लगता है.
दुसरी गोष्ट, सर्वांना I card मिळाले.
मंडळी, आता आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत एका फूड कोर्ट मध्ये आणि थांबलेलो आहोत.
आता जेवायचं आहे. भूक तर
माझं पण जेवण चालू आहे. चमचा का काय आलं?
हे कशाला?
अरे म्हणजे तुला पाहिजे तसं खा, असं काय नाही, पण मगाशी चमच्याने खात होता, आता डायरेक्ट हातावर आला म्हणून. वाजलेले आहेत सकाळचे 6:28 आणि आम्ही आता इथे पोहोचलेलो आहोत pandharpur आत.
पोहोचलो.
आणि
बसमध्ये झोपायला खूप स्ट्रगल केलाय आम्ही.
असं ढाक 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 ढाक.
काय झोप लागले, डोकं आपटत होतो मस्त पैकी.
हा, एनिथिंग एल्स?
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पर्यंत उद्या सकाळी आपण 5-5:30 ला निघणार आहोत इथून. रूम्स प्रत्येकाच्या आपल्याकडेच आहेत, सर्वांच्या रूम.
बालाजी टूर्स कडून आम्हाला हे असं काहीतरी मिळालंय ज्याच्यामध्ये शॅम्पू आहे. अतिश, तू शॅम्पूचं काय करणार आहेस?
गाडी लावणार.
<laughs> आणि
काय मला आहेत ना अतिश.
जाळू नको फक्त.
नाही नाही, जाळत नाही बाई, आपल्याला येते. अरे भैयाकडून शिकून आलोय मी.
हा काय, कोणता कोर्स केलेला?
Laundry boy.
मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छिते, यांनी कालच ही चप्पल 400-400 रुपयाची विकत आणली, कोल्हापुरी चप्पल.
मी परवा.
तुला कोणी विचारलं?
आणि हा परवा, आणि ह्यांना आणि आम्हाला असं सांगितलं की चप्पल घालायचीच नाही, तर ह्यांचे पैसेही फुकट आहे. आणि
असं काय नाही, देवदर्शनाला विदाऊट चप्पल जायचं असतं.
मग कशाला घेतली? हे फालतूचं कारण आहे. सो आम्ही आता असे मस्त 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 रेडी झालेलो आहोत. आम्ही आमच्या रूट्स फॉलो करत आहोत, कारण का मी साडी नेसलेली आहे, यांनी कुर्ते घातलेले आहेत आणि आता आम्ही नाश्ता करायला चाललेलो आहोत. आता मस्त असा नाश्ता आम्ही पोहे खात आहोत आणि पोहे खाऊन आम्ही pandharpur ला निघणार आहोत. येस. आणि मंदार पण इकडे.
हे ठिकाण पण सांगा ना कोणतं आहे?
हे ठिकाण
vitthal rukmini निवासस्थान.
vitthal rukmini भक्त निवासस्थान.
येस, आम्ही तिथे थांबलेलो. तिथे आम्ही थांबलेलो आहोत. आता नाश्ता करून घेतो आणि मग आम्ही निघतो आमच्या pandharpur च्या यात्रेला. तर आता नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत फेटे बांधण्यासाठी. तर आता आम्ही फेटे बांधतो आणि त्याची पण मी क्लिप टाकणार आहे.
केसावरचं सोल्युशन भेटलं टोपीने म्हणून फेटे बांधायचे.
येस,
हा थोडा इथून हा वरती घे.
फेटा बांधते फेटा.
ओहो, फेटा.
पुण्य गावाची पुण्य नावाची पुण्य राजाची तू ग राणी ग. आली ठुमकत नार लचकत, आली
तर असा फेटा बांधून माझा झालेला आहे. कसं वाटतंय?
छान वाटतंय.
सोल्युशन मिळालेलं आहे केसांवरचा, तो म्हणजे फेटा.
थोडं थोडस.
आणि इथे सगळे बघा किती कॅमेरे चालू आहेत.
सगळे तुझ्यावर आहे.
Oh my god, oh my god.
सर्व सफरचंद आहेत सर्व.
हा, सगळे सफरचंद आहेत.
सकाळपासून डोकं दुखत होतं, आता जरा चांगलं वाटेल.
ओ.
घ्यायची नाही ना रात्री एवढी.
काका, किती वर्षापासून करताय हे?
2010 पासून.
अरे वा.
मराठी इंडस्ट्रीमध्ये जवळपास सर्व कलाकारांना फेटे बांधून झालेले आहेत आणि राजकारणातील सर्व नेत्यांना फेटे बांधून झाले.
अरे वा. अरे <laughs> होतील, लवकरच होतील.
फक्त नरेंद्र मोदी साहेब राहिले.
ओके, सो आता फेटे वगैरे बांधून झालेले आहेत. आम्ही आता pandharpur ला जायला निघणार आहोत.
लवकर
मे बी
हे घे ना.
थोडंफार सगळं
सगळ्यांची फोटोशूट चालू आहेत.
अरे मी पर्स पकडत आलो तुझी.
सॉरी सॉरी. ओ, ऍक्च्युली ना ही पर्स घेतल्यावर आहे ना मी ती वाटते बाई असतात ना त्या आधार
हा ना, लगेच पर्स माझ्या. ही कोणाची?
आहे पत्र.
कार्डचं हे करणार जनगणनेवाल्या, की तुमच्या घरी किती माणसं राहतात, तशी वाली वाटते मी, म्हणून मी ती पर्स ह्याच्याकडे दिली होती. बट ठीक आहे, आता मी ती कॅरी करते.
जनगणन.
सगळेच भगवे झालेले आहेत. I mean भगवे फेटे घालून सगळेच रेडी झालेले आहेत.
बालाजी टूर्स कडून आम्हाला बॅग्स भेटलेल्या आहेत. त्या आमच्या काही कामाच्या नाहीत, पण माझी आई भरपूर खुश होणार आहे ही बॅग बघून, कारण का तिला वेळ आहे नुसतं पिशव्या जमा करायचं जमा करायचं, करत काही नाही, फक्त
वा.
सेम सेम माझी पण आई.
जमा करायचं. Right right.
हा.
आमच्या आयाच खुश होणार आहेत या बॅग, आम्ही नाही.
आम्ही पिशव्यांच तेवढे पिशव्या आहेत.
आणि या पिशव्या आम्हाला डब्याला देणार घरी.
हा, डब्याला नाही यार, मी अशी डब्याला नाही घेऊन जात.
नाही नाही, आमच्या पिशव्या रे घरात जमा करून ठेवतात आणि डब्याला देतात.
पिशव्या जमा घेतल्या का?
पिशव्या जमा नाही, पिशव्या घेतल्या का?
पिशव्या नाही घेतल्या तुम्ही?
चला आता आम्ही चाललोय pandharpur दर्शन, विठ्ठल रुक्मिणीच्या भेटीला चाललेलो आहोत.
येस येस येस, खूप एक्सायटेड आहे मी, कारण का मी पहिल्यांदा आलेली आहे pandharpur.
मी पण.
मी दुसऱ्यांदा, ही दुसरी वेळ आहे माझी. मला सांग, मला सांग, vitthal rukmini एकत्र आहेत का वेगवेगळे आहेत?
ओके, मग अतिश आम्हाला सगळीकडे फिरवणार आहे.
मी सांगू का?
थांब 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 थांब.
आता तू असा प्रश्न विचारलाय म्हणजे नक्कीच वेगवेगळे असतील.
हा, अरे यार, बरोबर.
हुशार है लडकी, चालाक है.
ठीक आहे, पुढे बघूया.
आता आम्ही चंद्रभागेच्या तीरी आलेलो आहोत.
तिरी आलो, चंद्रभागेच्या तीरी.
अरे ऍक्च्युली ना अतिश, इथून म्हणजे आता आम्ही येत पण होतो ना, तर एकदम पॉझिटिव्ह फीलच असा एकदम खूप सुंदर असं पॉझिटिव्ह फील आहे हा यार.
हा, चंद्रभागा दाखवू तुम्हाला. एक मिनिट.
खूप सुंदर, खूप सुंदर.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
पुंडलिकाच्या मंदिरात चाललोय आम्ही.
येस, आणि ते पण असं पाण्यातून चालून, हे खूप वेगळं आहे ऍक्च्युली. म्हणतात
ते उजेड आहे त्याच्याकडे, अंधार थोडी. पाय भिजले आमचे. वाव.
बाय भिजले आमचे गाव.
आता मंदिर बघा.
जोरात एक दगड टोचला.
अगं बाबा,
देव परीक्षा बघतोय.
म्हणजे तुझ्या आताच काहीतरी दोष असणार आहे.
आता आम्ही चाललेलो आहोत दर्शनाला आणि हे सगळेजण मंडळी हाय करा मंडळी. सगळे आम्ही लाईनीत उभे आहोत. तुम्हाला इथे यायचं असेल तर लक्षात ठेवा, फोन अलाउड नाहीये. आम्ही पण आता पुढे देऊन जमा करणार आहोत. तर किल्ला बनवत आहे. आपल्या इकडची परंपरा ही संपतच चालली आहे, जी ही लोक जपतायत.
खाली खाली.
हे घर 150 वर्ष जुनं आहे आणि इथे आम्ही सगळे फोटोज काढतोय आणि ते काकी आम्हाला सांगत होत्या हे बघा की हे घर 150 वर्ष जुनं आहे. किती सुंदर. आणि आता आम्ही निघालेलो आहोत शॉपिंगला.
समोरच संत नामदेव पायरी.
एवढ्या सुंदर सुंदर गोष्टी आहेत, सांगते तुम्हाला. ह्या सगळ्या पितळाच्या गोष्टी आहेत. Oh my God, oh my God, oh my God. हे इडली बनवायचं मिक्सर पण आहे. ए, याला काय बोलतात? हे काय असतं ते पाणी गरम करायचं ना? अशा छोट्या छोट्याशा गोष्टी पण खूप मस्त मस्त आहेत. खूपच सुंदर सुंदर गोष्टी. जर मी लहान असती तर मे बी हा घ्यायचा विचार केला असता, पण खरंच खूप सुंदर आहे. अतिश, अतिश, हे बघ, हे बघितलंस का? स्टो आहे, स्टो. खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत, पण हे नाही घेऊ शकत. रिक्षा पण आहे, रिक्षा. पण ह्या सगळ्या गोष्टी
आता तिकडे चला, टाळ टाळ टाळ.
हा, पण ह्या सगळ्या गोष्टी नाही घेऊ शकत, कारण आता मी मोठी झालेली आहे. त्या सगळ्या गोष्टी घेतल्या तर घरचे हकलतील. हा, टाळ पण खूप सुंदर आहे. मी आता गजरा घेतलेला आहे आणि तुम्ही माळणार आहे. हा, काकांनी मला 10 रुपयात 2 गजरे दिलेले आहेत. आता आम्ही राजभोग हॉटेलला चाललेलो. राजभोग हॉटेल, जिथे राजभोग थाली मिळते तिथे जेवायला चाललोय.
जेवायला.
आणि आता तेच हॉटेल आम्ही शोधतोय. या लेन मध्येच आहे हे कळेल.
पश्चिम पश्चिम दिशेला सांगितलं.
पश्चिम दिशा.
पश्चिम दिशा.
थोडं पश्चिम हा शब्द खूप दिवसांनी ऐकला, सो थोडं हे करण्यासाठी वेळ गेला, पण आता आम्ही शोधतोय आणि आम्ही आता तिथे जाऊन तुम्हाला थाली दाखवतो.
आतापर्यंत चला, नंतर थाळी बघूया मग.
येस.
जेवाय असू दे ना.
मी बोलतोय, तू का बोलतोय? मंडळी.
आम्ही चाललोय जेवायला आता.
ओके, तर आता आम्ही जेवायला चाललोय आणि आता मी लिफ्टवरून बाहेर पडतोय.
तर मंडळी
आणि कुठे चाललोय? राजभोग थाली.
थाली.
थाली खायला.
थाळी नाही, थाळीतलं
थाळीतलं जेवण.
थाळी नाही, थाळीत हा, थाळीत थाळी नाही.
चल नालायक. वेटिंग वेटिंग चालू आहे इथे, सगळेजण फुल झालंय जेवणामध्ये, सो आम्ही वेट करतोय. आणि हॉटेल एवढं सुंदर आहे, तुम्हाला दाखवीन, खूप सुंदर आहे.
विकत घेतला श्याम बाई मी विकत घेतला बाई मी
आम्ही जेवायला बसलोय.
जेवण नाही आलं अजून.
ये.
अरे.
राजभोग झाला. आता जेवण यायचं अजून.
हो, जेवण यायचंय. मिरच्या आल्या, मिरच्या.
उधारी कुणी म्हणे ही असेल चोरी, कुणा वाटते.
सातशे.
चंद्रभागेच्याच बाजूला हे मंदिर आहे कृष्णाचं. आता आम्ही जस्ट एंटर केलं. दरवाजे एवढे जुने, म्हणजे खूप जुनं प्राचीन मंदिर आहे. खूप सुंदर आहे.
हा आहे होळकरवाडा आणि होळकरवाड्यामधलं हे श्रीरामाचं मंदिर.
आता आम्ही सगळे vitthal rukminiचं दर्शन घेऊन परत हॉटेलला आलेलो आहे. आता आराम करणार.
येस, आता आराम करायचा आहे.
जाम थकलो.
खूप जास्त थकवा आलाय.
आणि याला हॉटेल नाही म्हणता येणार, vitthal rukmini भक्त निवास स्थान आहे.
येस, तर आता आम्ही इथे आलेलो आहोत. आता आम्ही आराम करू, आराम.
जरा ते निवास.
मंडळी, आमच्यासोबत आम्ही म्हणजे आम्ही मिळून काहीतरी 101 लोक आहोत आणि आमच्या अगोदरच सगळेजण आलेत. सगळ्यात लास्ट आम्ही इथे म्हणजे सगळ्यात लास्ट आम्ही आलेलो आहोत इथे. आणि आता मी इथे बघतेय तर काना कोपऱ्यात कोणी नाहीये, म्हणजे सगळे मस्त झोपा काढतायत आणि आम्ही pandharpur फिरत बसलो होतो. आणि छोटे छोटे, हा कोणच नाहीये बघा, आजूबाजूला कोणी नाहीये, फक्त आम्ही. असं वाटतं की आम्ही जे हॉटेलमध्ये राहतोय, बट भरपूर जण आहेत, म्हणजे 101 जण आहोत आम्ही सगळे.
बापरे.
आणि सगळे मस्त गाढ झोपत असतील आणि आम्ही pandharpur फिरत होतो. आम्ही खूप खूप छोटे छोटे मंदिर शोधून काढले जे आम्ही पाहिले. खूप मजा केली. म्हणजे आता आपण कधीतरी आलो तर झोपा काढून यार वेळ नाही घालवायचा. अजून काही गोष्टी एक्सप्लोअर करता येतील ज्या की आम्ही बघितल्यात. आणि आता जातो. आता खरंच पाय दुखायला लागलेत भरपूर, थोडं रेस्ट करतो आणि मग आम्ही मे बी कुछ शूट करेंगे.
हॉटेल.
नाईटला पण आम्ही निघू बाहेर.
काय?
नाईटला पण निघूया ना बाहेर.
हा, नाईटला निघणार बाहेर नक्कीच. इकडच्या गोष्टी एक्सप्लोअर करायच्याच आहेत मला. सो या. तर आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. मी फोकसच्या इथे उभी राहते म्हणजे मी चांगली दिसेल असं. चला, आता आम्ही आलेलो आहोत आता चहा प्यायला. म्हणजे मी चहा पित नाही, मी नाही चहा, मी बाबा कधीच चहा पित नाही, चहा नाही, कॉफी नाही, मी नाही बाबा, उसमें मैं नहीं होती.
बटर.
आता मी यातलं काहीतरी घेणार आहे. ऍक्च्युली खायची तर इच्छा हे आहे,
तुम्हाला तर माहितीच आहे माझं आणि आईस्क्रीमचं नातं किती जुनं आहे, पण आता घसा खराब असल्यामुळे काहीच करू शकत नाही.
जेवायला जायचंय.
नाही नाही, जेवायला आता नाही चाललोय आपण.
जेवायला नाही ते?
नाही, शूट करणार आहे आता आपण ना, शूट करणार आहे आता आपण, जेवायला नाही आता चाललोय. तर आता आम्ही बघतो काय ते.
10:30 पर्यंत टाइम दिलाय.
आम्ही स्प्राईटची बॉटल घेतली, आम्हाला कचऱ्याचा डब्बा नाही भेटला. मग कचऱ्याचा डब्बा कुणाला बनवला माहितीये का आम्ही? हा बघा, हा आमचा कचऱ्याचा डब्बा.
मंडळी, रात्रीच्या जेवणासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. कुठलं हॉटेल आहे?
राजभोग.
राजभोग थाळी खायला. आणि आज म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये मी काय काय ते तुम्हाला दाखवते. ह्या भाज्या आहेत एवढ्या चार. हे फ्रूट कस्टर्ड टाईप, कस्टर्ड नाही म्हणता येणार, पण हे काहीतरी स्वीट आहे. हा शिरा आहे इथे आणि हे असं सगळं आहे. What do you think about thali? बोल काहीतरी.
काय बोललीस?
अरे, जेवणाबद्दल काहीतरी बोल.
जेवणाबद्दल एवढंच वाटतं की जेवा आता बस.
तुम्हाला तुला काही
काम करतो ना. जेवणाचं सगळं आवडलं. Fruit salad, one of my favourite fruit salad. बस, अजून काही नको मला.
तुमचं काय
झणझणीत तिखट भाजी.
दिसतंय?
रामकृष्ण हरी हा.
बरं, कोणालाच थांबवलेलं नाहीये, सगळे सुरू झाले. मी खात नाहीये, बाकी सगळे सुरू. ओके, thank you. ती थांबलेली आहे, बाकी सगळ्यांनी सुरू केलेलं आहे. मी एकटीच आहे. I mean, आम्ही दोघीच आहोत ज्यांनी अजून काही खाल्लेलं नाहीये. सो आता आम्ही पण सुरुवात करतो.
कारण आमच्या आईने आम्हाला सांगितलं जेवताना मोबाईल वापरायचा नसतो.
चला, बाय बाय.
मध्ये त्यामध्येच बसलाय कोणाला काय?
सगळे अतिशला त्यांचं उरले.
पुढे काय घेतलं?
अतिशचा प्लीज जरा प्लीज हात काढतोस का? या जेवढ्या भाज्या होत्या त्या ह्यांनी सगळ्या मिक्स केल्यात आणि खातोय. सो स्वीट वाला.
सगळं मिक्स करून खायचं असतं, आईने सांगितलं.
बरं, ह्याच्या आईचे खूप आज्ञाधारी मुलगा आहे हा.
तुझ्या आई बोलली का शुक्र म्हणता होता काय?
हा, हे कशाला ठेवलं हे का?
एवढी एवढी अक्कल आमच्या आईने सांगितली आम्हाला.
अच्छा.
हे सांगते, हा आईचा एवढा आज्ञाधारी मुलगा आहे.
हा.
आई तुला बोलली खूप शिक, त्याचं काय आलं?
शिकलो ना एवढं सर्दीच्या दिवशी काय शिकायचं होतं मला माहितीये.
अरे बापरे, मग काय म्हणतात तू यार. असो, तर हे असं जेवण चालू आहे.
India's got talent.
वा.
सोड.
अरे पण तरी पण हे खूप घाण दिसतंय.
थांब, एवढं तरी बघतो आधी.
ओ my God, आप मुंबई आ सकते हो, आप मुंबई आ सकते हो. माझा बेड, हा वाला माझा बेड आहे. हा जो टॉवेल आहे तो ह्यानी टाकलाय. ओके, आणि हा वाला माझा बेड आहे. हा बेड
माझ्या रस्त्यात तिकडे इथे रस्त्यात होती.
आणि ह्याचा बेड मी दाखवू इच्छिते. हा ह्याचा बेड.
तिचा वेळ दाखवला मी काय इथं. बघ, तिचा वेळ बघा. केस बघा त्याच्या
अतिश एवढी केस.
एका स्टेटनी मिटिंग घेऊन
काय अतिशा, म्हणूनच केस गेलीत.
साक्षी झोपते इकडे, पण सामान इकडे.
तिकडे
आणि मी हिचा रूम दाखवू इच्छिते, सॉरी, हिचा बेड. हे बघा, आता काहीतरी आवरलेलं दिसतंय मला. हा. असा सगळा असं हे आहे. हा, आणि इथे सगळे असे झेंडे लपवायची जागा आहे. आम्ही तरी असे कपाटात ठेवलेत, लोकांनी तर रस्त्यावर म्हणजे तिथे ह्याच्यावर टाकले जे सगळ्यांना दिसतंय.
सकाळी त्या काकांनी 5 मिनिटांमध्ये फेटा बांधलेला, आता हा किती मिनिटांमध्ये बांधतो आपण बघूया.
पहिली गोष्ट बांधतोय का तेच बघूया, बांधतोय का बघूया.
चला चला चला.
अरे, तो डोळा बघा.
अरे वा,
बघा फेटा बघा.
महाराष्ट्राने बांधले आम्ही.
जवान झाली ती जवान.
ते बघ ना, खरंच बांधता येतोय का मूर्ख.
त्याने 5 मिनिटात बांधलेला.
आपण भेटायला माहिती आहे गणपती आली तुला मा.
गणपती प्रमाणे चाललंय.
तुला दिसला ना फेटा आहे.
त्यांनी बरं झालं स्टॅपलर बघ कर.
गणपतीला बांधत नाही तो. अरे तुला वाकडा झाला रे.
असे बघ, ते कुठून लावशील, ते कुठून लावशील?
आवाज सोडून दे आता. अरे आता गावठी भेटा झाला तू खेळ मांडायला.
अरे राजस्थानवाली झाली मी मला.
आणि खेळा.
खेळा
हे बघ.
झाला बरोबर.
मला दाखव.
आईच्या गावात मंदार डोकं आता मेंदूचं पप्पी घेतली असते मग काय करायचं?
हा, इथे म्हणजे थोडा थोडा जमला मला वाटतं.
पाठीमागून त्याचा राजवाडा झालाय.
एक अंधार रात्र होती.
रात्र अंधारच असते, गोरी नसते.
त्या रात्रीमध्ये अतिश आणि साक्षी
मॅक्सी घालून बाहेर निघाले होते.
दोघच अशा सुनसान गोष्टीवरून चालत होते.
साक्षी, आपल्या समोर एक बाई येते.